महत्वाची बातमी समोर येते. पाकिस्तानच्या एअर इमर्जन्सी नंतर नागपूर विमानतळावरचा भार आता वाढलाय, कारण नागपूर विमानतळावरच्या हवाई वाहतुकीत चाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यामुळे नागपूर एटीसीवर डोमेस्टिक डोमेस्टिक विमानांसह शेकडो आंतरराष्ट्रीय विमानांचा मार्ग हाताळण्याचा भार आलाय. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या या रद्द करण्यात आल्या आहेत. तर Operation Sindoor नंतर विमानतळावर मॉकड्रिल घेतलं जात आहे. सीआयएसएफ न मॉकड्रिल घेतलं.
सराव व्हावा म्हणून काल देशभरात अनेक शहरांमध्ये खरं तर जे आहे मॉकड्रिल पार पडलेली आहे. नागपूर विमानतळावर सुद्धा आज मॉकड्रिल पार पडलेली आहे. ज्या पद्धतीने युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे त्या अनुषंगाने एक प्रकारे अलर्ट राहावा आणि सगळ्यांना काय करावं अशा परिस्थितीमध्ये या पद्धतीची माहिती देण्यासाठी जी आहे अशा पद्धतीची मॉकड्रिल घेतली जातात. नागपुरातील विमान आंतरराष्ट्रीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळावर अशाच पद्धतीची मॉकड्रिल पार पडली. सुरुवातीला सायरन वाजवण्यात आला आणि त्यानंतर सगळे कर्मचारी जे बाहेर पडले आणि कशा पद्धतीनं त्यांनी अशा पद्धतीची जे परिस्थिती उद्भवल्यावर काय केलं पाहिजे या सगळ्या संदर्भातली माहिती जी आहे ते सी I S F कडून देण्यात आली. हे मॉकड्रिल घेण्यापूर्वी सुरुवातीला सगळ्या कर्मचाऱ्यांना याची माहिती दिली आणि जसं सायरन वाजवलं तसे सगळेच कर्मचारी बाहेर धावत सुटले आणि स्वतःची सुरक्षा करण्यासाठी जे आहे त्यांनी जे प्रयत्न करायला पाहिजे ते केले, अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.